ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आणि आत्ताची महत्त्वाची बातमी, छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठणच्या जायकवाडी धरणातनं कालपासून तब्बल 2 लाखापेक्षा अधिक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. काल रात्री हा विसर्ग वाढवून 2,92,000 करण्यात आलाय आणि त्यामुळे पैठण शहरातील अनेक वसाहतींमध्ये पाणी शिरलंय. पैठण शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये देखील पाणी शिरलंय. त्यामुळे रात्रभर व्यापाऱ्यांकडनं दुकानं रिकामी केली जात होती. अधिक माहिती घेऊयात मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, काय सध्याची पैठणमधली स्थिती?
नक्कीच प्रज्ञा, मी दाखवतोय 3 लाख क्युसेकने रात्री पाण्यात विसर्ग करण्यात आला होता आणि आता तो विसर्ग केला आहे. मात्र तरीही संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील शहरात अशी पूर परिस्थिती निर्माण झाली. इकडे मी थोडंसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, लोक पाण्यातून कशा पद्धतीने प्रवास करताय. शहरातील मुख्य बाजारपेठ आहे, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला जाणारा हा मार्ग आहे आणि हा पैठण शहरातील मुख्य बस स्टँड आहे आणि या ठिकाणी अशी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. रात्रीपासून मोठा विसर्ग करण्यात आला होता आणि त्यामुळे पैठण शहरातील अनेक वसाहती पाण्याखाली गेलेल्या आहे. पैठण शहरातील मुख्य बाजारपेठ बंद पडलेली आहे. ही दुकानं बघा, ही सगळी दुकानं पाण्याखाली गेल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. लोक असं या रस्त्यातून कधी काळी हा शहराचा मुख्य बाजारपेठ हा कालपर्यंत होता, मात्र त्याच बाजारपेठमध्ये आज अशा गुडघाभर पाणी आपल्याला पाहायला मिळतं. रात्री यापेक्षाही जास्त पाणी होतं, मात्र आता पाणी ओसरताना पाहायला मिळतं. मात्र अजूनही ही परिस्थिती अशीच आहे. आणखी 2 ते 3 तास ही सगळी परिस्थिती पूर्वपदावर येण्यासाठी लागणार आहे. मात्र हे दुकानं बघा, ह्या सगळ्या दुकानांमध्ये रात्री पाणी घुसलेलं आहे आणि ह्या सगळ्या लोकांनी रात्री 2 ते 2:30 वाजेपर्यंत सगळी दुकानं रिकामी करत होती. मात्र पाणी जास्त वाढल्याने आणखी काही दुकानं खाली झाली, काही झालेली नाही. आपण काही लोक आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ते जे आहे ते स्थलांतरित करतायत, बहुतेक इथले स्थानिक असण्याची शक्यता आहे. काय रुको रुको, क्या काय काय स्थिती होती रात्री पावसाची?
बहुत पानी था सर, सब परेशान थे वो। रात में लोग हमारे इधर से उधर लेके गए हमने, कम से कम 200-300 लोग पीपलवाड़ी लेके गए।
किती? हाँ,
वहाँ एक हॉल है, नूर सेठ का हॉल है, वहाँ पे हॉल में रुका है भाई।
न्यू सोट के हॉल में रोका थे हमने।
अभी यहाँ पे कितने ये सब पानी कितना कम हुआ कि रात में ज्यादा था?
ज़्यादा था पानी, अभी थोड़ा कम हुआ,
रात में कम हुआ, थोड़ा थोड़ा कम हुआ पानी।
थोड़ा कम हुआ था।
ही सगळी परिस्थिती आपण बघतोय, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे सगळे नागरिक आहे, गुडघ्याभर पाण्यातून हे पैठण शहर आहे आणि शहराचा मुख्य बाजारपेठ आहे. याच ठिकाणी आठवडी बाजार देखील बाजूला भरतो आणि अशी सगळी परिस्थिती असताना या जायकवाडी धरणातून जो 3 लाख क्युसेकने पाण्याचा विसर्ग करण्यात आला, त्या विसर्गामुळे पैठण शहर अक्षरशः जलमय झालेलं आहे. दुकानं पाण्याखाली. काय मामा, एवढा पाऊस बघितला का कधी?
आयुष्यात नाही पाहिला, पाऊस पाहिलाच नाही.
हा हा
6 वर्षानंतर झाला असा पाऊस. 6 वर्षानंतर असा पाऊस झालेला आहे.
हा, काय सगळे शहरात पाणी घुसलंय का मग दुकानात?
साऱ्या दुकानात पाणी आहे, आंबेडकर पुतळ्यात पाणी आहे.
हा हा,
शिवाजी पुतळ्यात पाणी,
लोक पण अडकली पाण्यात.
पाण्यात लोक अडकलेले आहे ना.
ही सगळी प्रज्ञा परिस्थिती आहे. लोकांच्या गुडघ्यावर एवढं पाणी आहे आणि आता पैठण शहर पूर्ण जलमय झाल्याचं आपल्याला जे पाहायला मिळतंय. मुख्य बाजारपेठ ही जी आहे तर पाण्याखाली गेलेली आहे.
नक्कीच, मात्र किती लोकांना इथून आता बाहेर काढणं अपेक्षित आहे, आवश्यक आहे, याबद्दल काही शासनाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे का? कारण मुख्य बाजारपेठेत जर इतकं पाणी असेल तर आज जिथे आसपास जो नदीकाठचा परिसर आहे तिथल्या अनेकांना रेस्क्यू करण्यात आलेला असेल किंवा अजूनही ती प्रोसिजर सुरू असेल.
प्रज्ञा, रात्री आपण जी इथली नाथ शाळा आहे जिथे सगळ्या लोकांना स्थलांतरित करण्यात आला त्यावेळेस आकडा आपण बघितला 3200 लोकांना रात्रीपर्यंत स्थलांतरित करण्यात आलं होतं. मात्र आता जर हे रात्रीतून हे चित्र निर्माण झाल्यामुळे हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे आणि संख्या देखील वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही फक्त आता इथली परिस्थिती ही आपण शहराची दाखवतोय. या जायकवाडी धरणाच्या पुढे जी गावं आहे तर जी माहिती मिळते 6 ते 7 गावं अशी आहे ज्या गावांमध्ये आता पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे त्या गावातील लोकांना देखील स्थलांतरित केलं जात आहे.
नक्कीच
परिस्थिती रात्रीतून बिकट झाली होती, अनेक गावांमध्ये पाणी शिरलं होतं आणि त्यामुळे लोकांचं स्थलांतर देखील करण्यात येत आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.